जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर हे. नमस्कार सुनील भाऊ.
नमस्कार.
हे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे. तर हे कांदे किती दिवसाचे झाले तुमचे?
72 दिवसाचे.
72 दिवसाचे झालेले. तर आज कांद्याची साईज होते जवळजवळ, माना पण झालेले आहे आणि साईज होते कांद्याची. तर तुम्ही काय सांगू इच्छिते की हे तुमचे भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झाला आणि खूप लोकांचे कांदे, आर्ली कांदे खराब झाले. अतिवृष्टीसारखा पाऊस झाला, जे जवळजवळ शेवटच्या 15 दिवसात पाणी उतरलं विहिरींना, फुल पाणी. तर खूप लोकांचे कांदे जमलेलेच नाही आणि ह्या कांदे बघता कांदे खूपच चांगले आहेत, कांद्याचे माना वगैरे झालेले आहेत. तुम्ही काय सांगू इच्छिते खताच्या बाबतीत?
नाही, खत एकदम भारी आहे. कसं आहे, खतानी म्हणजे कांदे आपल्याला रोग नाहीच आहे. करपा आता आपल्या बरोबरचे प्लॉट पूर्ण गेलेले आहे, 100% गेलेले आहे.
बरोबर.
आजही आपल्या कांद्याला काही झालेलं नाही. शेंडा पण वाकडा नाही.